नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचा विषय असा आहे, गेल्या तीन ते चार महिन्यापासून आमच्या बार्शी तालुक्यामध्ये वाघ आणि बिबट्यांनी खूप मोठं थैमान माजवलेलं आहे आणि बा वाघ आणि बिबट्या माणसावरती हल्ला केल्याच्या आहे दिवसाला बातम्या आहेत, जनावरावरती, पाळीव प्राण्यावरती हल्ला केलेल्या आहे दिवसाला बातम्या आहेत. एका एका शेतकऱ्याच्या पाच पाच जनावरावरती त्यांनी हल्ला केलेला आहे आणि जे जनावरे मेलेली आहेत, ज्याच्यावर हल्ला केलेला आहे वाघ बिबट्यांनी, ते शेतकरी आणि जे काही माझे बांधव आहेत त्यांनी जोड व्यवसाय म्हणून सांभाळलेले जनावरे आहेत, दुग्ध व्यवसायासाठी सांभाळलेली जनावरे आहेत, तर त्यांच्यावर हल्ला करून जे काही शेतकरी बांधवाचं नुकसान होत आहे तर त्याची नुकसान भरपाई माझ्या शेतकरी बांधवाला मिळत नाही. याचं कारण असं आहे की जे पाळीव प्राणी जनावरे आहेत, दुग्धजन्य जनावरे पण आहेत, त्यांचा विमा उतरून घेतला जात नाही. गेली कित्येक वर्षापासून जनावरांचा विमा उतरला नाही. जे जे शेतकरी बांधव आहेत आपल्या जनावरांना आपल्या पोटच्या मुलासारखं सांभाळत आहेत. शेतकरी बांधवांनी एकतर शेतकरी बांधवाच्या पिकाला व्यवस्थित भाव नाही आणि जोडधंदा म्हणून जर पूरक व्यवसाय म्हणून शेतकरी बांधव दुग्धजन्य जनावरं सांभाळत असतील त्याच्यावरती गेल्या तीन ते चार महिन्यापासून बिबट्या हल्ला करून त्यांचा प्राणघातक हल्ला करत आहे आणि त्याचं नुकसान भरपाई जर द्यायची असेल तर विमा कंपनीने जनावरांचा विमा काढणं गरजेचं आहे. तरी तात्काळ कलेक्टर साहेबांनी या विमा कंपन्याला तात्काळ आदेश अति तातडी तातडीने आदेश द्यावा आणि त्यांना सांगावं की जे काही दुग्धजन्य किंवा पाळीव प्राणी आहेत त्यांचे तात्काळ विमा कंपनीने इन्शुरन्स काढावा, जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांना त्याची नुकसान भरपाई मिळेल. आपण जे सांभाळलेले जनावर दुग्ध व्यवसाय दुग्ध जनावर आहेत त्याच्यापासून आपल्याला दूध हवं वाटतं, दही असावं वाटतं, आपल्याला मिठाई हवी वाटते, पेढे असावे वाटतात आणि सगळं जर दुग्धजन्य जनावरापासून मिळत असेल तर त्या जनावराची काळजी घेणं आपलं सुद्धा काम आहे. आणि जनावर शेतकऱ्यांकडं बघण्या शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे बघणं हे सगळ्या प्रशासनानं लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु तसं न होता त्या प्रशासनाने आमच्या शेतकरी बांधवाकडं जे दुग्धजन्य जनावरं सांभाळतात त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून आलेलं आहे. गेल्या तीन ते चार महिन्यापासून बऱ्याच ठिकाणी पाच पाच जनावरे एका एका शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई जर मिळायची असेल तर त्यांचा तात्काळ विमा उतरून घ्यावा हे खूप मोठं गरजेचं आहे. आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रहार संघटना आज रस्त्यावर उतरलोय. तात्काळ या दहा दिवसाच्या आत जर या विमा कंपन्यांनी जनावरांचे विमे जिल्हाभर शेतकरी बांधवाचे जनावरांचे विमे नाही काढून घेतले तर आम्ही विमा कंपन्या फोडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.